नमस्कार. इरावतीला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते, कारण लक्ष्मीपूजनसुद्धा रमा आणि अक्षयच्या हातूनच झालेलं असतं. त्यावेळेला मालविका बोलते, इरावती मॅडम, तुमची आता या घरात गरजच नाही आहे, तसंही तुमच्या शब्दाला या घरात मानच नाही. तेव्हा इरावती चिडते आणि सटासट मालविकाच्या सनसनीत कानाखाली खेचते. तेव्हा मालविका बोलते, हात उगारायचा असेल तर माझ्यावरती एका झटक्यात उगारता, पण रमावरती उगारताना मात्र 10 वेळा विचार करता. तेव्हा लगेच मालविकाला खूपच राग आलेला असतो आणि तेव्हा इरावती बोलते, मालविका, काही गोष्टी तुला माहिती नाहीत म्हणून तू आता मला हा प्रश्न विचारलास. अगं त्या रमावरती हात उचलला ना तर तो अक्षय तिच्या प्रेमात बुडालेला आहे, तो तिचीच बाजू घेणार याची मला खात्री आहे. आणि तरीसुद्धा जर का तुला वाटत असेल की मी तिची बाजू घेते तर तुझी मर्जी. आता तू तुझ्या मनाला समजव की नक्की काय करायचं, कारण मला आता सर्वच गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी मालविका बोलते, तुम्हाला सर्व गोष्टींचा त्रास होतो आणि मला होत नाही? अहो मी काय काय सहन करायचं, माझ्या गोष्टींचा सुद्धा विचार करा. कधीतरी कधीतरी मला सुद्धा एक एक गोष्ट विचारा की तुला काय पाहिजे म्हणून. अहो मला जे पाहिजे ते तर तुम्ही मला मिळवून देतच नाही आहात, पण उलट तुम्ही माझाच अपमान करताय. तेव्हा इरावती बोलते, मालविका शांत बस, आता उगाचच माझं डोकं खाऊ नकोस, मला काही कमी ताप नाही आहे की तू असं वागतेस. तेव्हा लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की उद्या पाडवा आहे आणि पाडव्याच्या दिवशी मला स्वतःहून अक्षयला ओवाळायचं आहे त्यांची बायको म्हणून. त्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल ते करा, पण ओवाळणार मात्र मीच. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू काळजीच करू नकोस, उद्या त्या रम्माच्या नाकावरती टिचून नाही ना तुला ओवाळायला अक्षयला दिलं तर नावाची इरावती नाही मी. तर इकडे रमा हे सर्व ऐकत असते. त्यावेळेला रमा स्वतःशीच बोलते, ही बाई कधीच सुधारणार नाही, या बाईला जे पाहिजे ते बाई करणारच. आणि आता मात्र मला खरंच या बाईचा खूपच राग आलाय, पण काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. आता लवकरात लवकर मी सगळं काही नीट करणारच. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच नका काढू. हा विषय जर का काढलात ना तर बघा मी काय करेन ते. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे इरावती अक्षयला म्हणत असते, अक्षय, लक्ष्मीपूजन तर तू रमासोबतच केलंस, पण आता जरा तरी विचार कर, आता सुद्धा तुला असंच वागायचं आहे का अक्षय? अक्षय बघ, तूच ठरव काय ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला काही एक ठरवायचं नाही. इकडे सकाळी सकाळी रमा हॉलमध्ये आलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी बोलते, रमा आज काय आहे माहिती आहे ना? तेव्हा लगेच रमा बोलते, आजचा दिवस मी कसा विसरेन, आजचा दिवस तर माझ्यासाठी खूप खास आहे.
पण काय करू, ते तर माझ्याकडून ओवाळून घेणारच नाहीत, कारण ते तर मला बायको मानतच नाहीत ना. आता तर मला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा काळजी करू नकोस, देवाच्या मनात असेल तेच होईल. तेवढ्यात अक्षय आणि मालविका आलेले असतात. त्यावेळेला मालविका अक्षयला बोलते, पाटावर बसा तुम्ही, मी आलेच तुम्हाला ओवाळायला. आणि लगेच मालविका ओवाळायचं ताट घेऊन अक्षयजवळ आलेली असते. अक्षय तिथे बसलेला असतो आणि तो रमाकडे बघत असतो. तेव्हा रमा स्वतःशीच बोलते, मी का असं वागते, का यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते? गेली 7 वर्ष जे मला जमलं नाही ते आता जमणार आहे का? मला या इरावतीचा नादच करायचा नाही आहे, कारण यांच्याच मनात आता माझ्याबद्दल काहीही स्थान निर्माण राहिलं नाही. काय करू मी? तेवढ्यात मालविका अक्षयजवळ जाते आणि ती अक्षयला ओवाळत असते. पण अक्षयला मात्र हे पटत नसतं. रमाच्या येणारं डोळ्यात पाणी त्याला दिसत असतं. त्यावेळेला अक्षय मालविकाला बोलतो, मालविका थांब, या गोष्टी मला खरंच पटत नाही, कारण पाडव्याच्या दिवशी बायको नवऱ्याला ओवाळते आणि तुझं तर माझ्याशी लग्नसुद्धा झालं नाही, तू असं का वागतेस? प्लीज जा इथून. तेव्हा लगेच मालविका बोलते, अक्षय अहो असं काय करताय, आपलं तर लग्न ठरलंय ना, मग तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? प्लीज असं तुम्ही वागू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तुला सांगितलंय ना तेवढं कर, आत्ताच्या आत्ता माझ्या डोळ्यासमोरून चालती पड, कारण मला तुझ्याजवळून ओवाळून घ्यायचं नाही. तेव्हा इरावती बोलते, काय झालं, असं का वागतोस अक्षय? त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या आत्या मला माफ कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी हे नाही करू शकत, कारण आत्या आज जर का मी हिला ओवाळायला दिलं तर मी हिला बायको मानल्यासारखंच आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, म्हणजे तू हिला मनापासून बायको मानत नाहीस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही, मी हिला मनापासून बायको मानतच नाही, तर हा अधिकार मी तिला कसा देऊ? तेव्हा मात्र पार्वती आजी बोलतेस, अरे मग जिला मनापासून बायको मानतोस तिच्याकडूनच शिक ना, तिच्याकडून मात्र तुला कोणत्याच गोष्टी शिकायच्या नाही आहेत. त्यावेळेला रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा इरावतीला बोलते, इरावती आत्या तुम्ही का मध्ये मध्ये खुटपट्या करताय? अहो तुम्ही तर गप्पा बसा ना, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरजच काय? इरावती आत्या तुमचा सगळा प्लॅन माझ्या लक्षात येतोय, पण मी शांत आहे तर का फक्त आणि फक्त यांच्यासाठी, नाहीतर तुम्हाला इंगा दाखवलाच असता. तेव्हा इरावती बोलते, इंगा दाखवला असताच म्हणजे म्हणजे काय केलं असतंस तू? मला तर तुझ्या या गोष्टींचाच त्रास होतोय, प्लीज स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस चांगलीच तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, एक मिनिट अक्षय, मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला माझ्याकडून ओवाळून घ्यायचं आहे का?
जर का घ्यायचं नसेल तर स्पष्टपणे नाही सांगा आणि मला तुमच्या आयुष्यातून मोकळं करा. तेव्हा अक्षय बोलतो, एक मिनिट, मी तुला आधीच सांगितलं होतं, मला फक्त माझ्या मुलीसाठी आई पाहिजे, स्वतःसाठी बायको नाही. कारण नवरा म्हणून मी फक्त रमावरतीच प्रेम करू शकतो, बाकी कोणावरती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, पण ती रमा तुम्हाला काहीची किंमत देत नाही आणि तुम्हाला मात्र तिचा पडलाय. अहो जरा विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच मालविका बोलते, हे बघा अक्षय, मी तुमच्यासाठी थांबली आहे, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, तुम्हाला ओवाळायचं आहे, सगळ्या रीती पाळायच्या आहेत आणि तुम्ही मात्र माझ्याशी असं वागताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुझ्याशी कसंच नाही वागत आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आई आजी बोलते, बस करा रे, काय चाललंय तुमचं? अरे सणाचा एक दिवससुद्धा तुम्ही आनंदाने घालवणार नाही आहात का? प्लीज असं नका ना करू, तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि खरंच तुमच्या या गोष्टी मला पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त झाला आणि मला आता हा विषय ताणायचाच नाही, हा विषय तर ताणण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यावेळेला अक्षय रमाकडे बघत असतो आणि रमाने मालविकाच्या हातातील ताट हिसकावून घेत अक्षयला ओवाळलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला पाडव्याचं गिफ्ट देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.